घोडगंगा किसान क्रांती पदयात्रा ही आज या वडगाव रासाई या ठिकाणी आलेली आहे. या यात्रेमध्ये उपस्थितांमध्ये घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदरणीय दादा पाटीलजी फराटे, त्याचप्रमाणे रविबापू काळे, आमचे नेते आदरणीय महेश बापू ढमढेरे, राहुलजी पाचरणे, पलांडे पाहुणे, एकनाथजी शेलार, कुंडलिकरावजी शितोळे, त्याचप्रमाणे फराटे पाहुणे, त्याचप्रमाणे कोरेकर पाटील, तसेच सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि ग्रामस्थ सभासद बंधू भगिनींनो, गेल्या 2 वर्षापासून घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद आहे, तो धूळखात पडलेला आहे. तर तो लवकरात लवकर चालू करण्यात यावा, लवकरात लवकर चालू व्हावा, शेतकऱ्यांचं किंवा सभासदांचं हित जोपासून तो चालू व्हावा. आणि तो जो बंद पडलेला आहे याला संचालक मंडळ, त्याचप्रमाणे या कारखान्याचे चेअरमन हे जबाबदार आहेत. तर त्यांनी चेअरमननी व संचालक मंडळांनी याची जबाबदारी स्वीकारून तो लवकरात लवकर कसा चालू होईल व कारखान्याच्या सभासदांचं त्याचप्रमाणे कामगारांचं हित जोपासलं जाईल याकडे चेअरमन साहेबांनी लक्ष द्यावं. त्याचप्रमाणे मी या ठिकाणी एक विषय मांडतो. मला एका का त्या म्हणजे हा सर्वपक्षीय कार्यक्रम आहे, तर मला एका का पदाधिकाऱ्यांनी विचारलं की तुम्ही महाविकास आघाडीत आहात, तर तुम्ही या पदयात्रेत कसे सामील झालात? हा एक कार्यक्रम किंवा एक ह्याचा कार्यक्रम नाही, हे महाविकास आघाडीचा कार्यक्रम नाही, हा एक सर्व पक्षीय किंवा घोडगंगा वाचवण्यासाठी दादा पाटलांनी किंवा रविबापू काळेंनी घेतलेला हा एक लढा आहे. तर या लढ्यामध्ये सर्व सर्व.